नमस्कार, Manju's Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी पावटा पावट्याचं आणि बोंबलाचं kalvan करणार आहे. त्यासाठी मी इथे बोंबिल साफ करून घेतलेले आहेत आणि पावटाही निवडून घेतलेला आहे. याला वालही म्हणतात, पावटाही म्हणतात. चला तर मग पटकन आपण recipe ला सुरुवात करूया. हे बोंबिल मी साफ करून घेतलेले, आता मी हे असे भाजून घेते. असे भाजायचे नसतील तर आपण तव्यावरही भाजू शकतो, पण असे झटपट होतात म्हणून मी असे भाजते डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवर. बोंबिल भाजून झालेले आहेत. आता मी हे धुण्यासाठी इथे पाणी टाकते आणि छान याला एक दोन पाण्याने व्यवस्थित असं धुवून घेणार आहे. बोंबिल इथे मी धुवून ठेवलेले आहेत आणि मसालाही करून घेतलेला आहे. यामध्ये सुक्कं खोबरं आहे, थोडंसं लसूण आहे. लसूण मी सालासकट घेतलेला आहे, माझ्याकडे गावठी लसूण आहे, ते फक्त चोळून टाकणार आहे. इथे आलं आहे आणि कांदा भाजून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर आहे, एक हिरवी मिरची आहे, खोबरंही मी भाजून घेतलेलं आहे. आता मी याचं वाटण करून घेते. वाटण थोडंसं वाटून झालेलं आहे. ही धने पावडर आहे, एक चमचा इतकी ही घालते मी. भाजून धने थोडेसे फिरवून घेतलेले मिक्सरला. आता हे पण याच्यासोबत टाकून थोडं थोडं पाणी यूज करून मी हे वाटण तयार करून घेते. इथे माझं वाटणही तरून करून तयार झालेलं आहे. आता आपण kalvan बनवूया. कढई ठेवलेली आहे मी. आता कढईमध्ये मी दोन चमचे इतकं तेल घालते, कढीपत्ता घालते, हे हिंग घेतलेलं आहे मी, हिंग घालते, हळद घातलेली आहे मी. आता हे बोंबिल मी तेलात परतून घेते. इथे मी गरम मसाला घेतलेला आहे, एक चमचा, मोठा चमचा, आणि लाल मिरची पावडर घेतलेली आहे, ही घालते. हा इथे करून घेतलेला मसाला आहे, काळा मसाला, तो घालते. मसाला छान बोंबलासोबत मी परतून घेतलेला आहे. आता हा पावटा घालते. मिक्सरच्या जार धुवून मी पाणी घातलेलं आहे. दोन अडीच ग्लास मी पाणी घातलेलं आहे. आता चवीनुसार थोडंसं मीठ घालते. मीडियम गॅसवर मी हे kalvan दहा पंधरा मिनिटं शिजवून घेते. कालवणाला थोडीशी एक उकळी आली की मी असं अर्धवट झाकण ठेवून स्लो गॅस करून kalvan शिजू देणार आहे.
पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. kalvan छान घट्ट झालेला आहे. pavta बघूया शिजलाय का, शिजलेला आहे. हे शेंगदाण्याचं कूट आहे, भाजून शेंगदाणे मी मिक्सरला फिरवलेले, ते घालते दोन चमचे. तर इथे माझा pavta आणि बोंबलाचा kalvan तयार झालेला आहे. कसं दिसतंय मला कमेंट करून सांगा. आणि माझी ही recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.